नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेत असायलाच पाहिजे. चला तर इथे बघा, माझी संडेची मॉर्निंग झाली आहे. खूप कंटाळवाणा दिवस वाटतोय मला आज. आज मी जरा लेटच उठले. रोज ती दगदग धावपळ असते, आयुषला स्कूल असतं, त्यामुळे मला 5:30 5:45 वाजेपर्यंत उठावंच लागतं आणि त्यानंतर त्याचं सगळं आवरून वगैरे द्यायचं. तर आज मी जरा माझ्यासाठी मी असं वेळ काढून रिलॅक्समध्ये झोपले. तर आज मी किती वाजता उठले? तर आज मी 9ला उठलेले आहे. पण चालतं, एखाद्या दिवशी खूप थकून जातं. त्यानंतर मी ते ब्रश वगैरे करून घेतला, फ्रेश झाली आणि त्यानंतर बघा मी रोज अगोदर ही जी हॉलमधली आमची विंडो आहे ना फ्रंटची, इथून बघा पूर्ण रोड दिसतो बाहेर, मेन रोड आहे हा. तर इथून मी ही खिडकी सकाळ सकाळ ओपन करून देते बाहेरचं सनलाईट वगैरे येण्यासाठी. सकाळ सकाळचं ऊन आपण घेतलं पाहिजे आणि एक फ्रेश हवा पण असते. तर त्याच्यामुळे मी आधी बघा ही विंडो ओपन करून दिली आणि फ्रेश वाटतं मला. मी सकाळी रोज उठले ना तर पहिले ही विंडो ओपन करते, मला असं फ्रेश वाटतं छान बाहेर बघितल्यावर. आणि त्यानंतर लगेच मग मी कामाला सुरुवात केली, कारण की ऑलरेडी लेट झालेलं होतं मला. मी लेटच उठली होती. मी झाडू वगैरे फरशा वगैरे सगळं करून घेतलं आणि त्यानंतर आयुषला ट्युशन होतं आणि त्याचं काहीतरी सायन्सची क्युरी होती, तर तो त्याच्या पप्पांना तिथे विचारत होता, पप्पा मला सांगा, तर ते त्याला शिकवत होते तिथे. तोपर्यंत मी त्यांना इथे चहा बनवत होते. त्यांना चहा बिस्किट द्यायचं होतं मला खायला. तर मी इथे बघा चहा बनवून घेतला आणि मग आता त्यांना बघा मी चहा बिस्किट नेऊन देते. ते पण रिलॅक्सच आहे संडे असल्यामुळे, नाहीतर त्यांची खूप धावपळ आणि दगदग असते. रोज त्यांना जेवायला आणि नाश्त्याला देखील टाईम नसतो. पण आज संडे होता तर त्यांना म्हटलं की थांबा थोडं रिलॅक्स हे करा, नाहीतर खूप स्ट्रगल आहे त्यांचं, खूप दगदग होते. आपल्या लेडीजचं तरी आपण घरातच असतो, म्हणजे घरात असतो म्हणण्यापेक्षा आपल्याला देखील घरात काम असतं. पण नाही, म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकते, मी नाही त्या गोष्टीवर बोलणार. पण माझे मिस्टर खूप मेहनती आणि कष्ट आहे, त्याचा मला खूप अभिमान आहे. त्यानंतर इथे त्यांना मी चहा दिला आणि त्यानंतर त्यांचं पण काहीतरी काम होतं, ते बाहेर गेले. त्याच्यानंतर मी पण तिथे थोडं रिलॅक्स झाले, चहा पिले, मी टाईम म्हणू शकते. आणि त्यानंतर मग लगेच आयुषला ट्युशन होतं. संडे असलं तरी त्याला ट्युशन होतं, कारण की एक्झाम आहे, तर ट्युशन टीचरांनी ट्युशन ठेवलं होतं. त्यानंतर मी त्याला इथे फ्राईज तळून देत आहे, फिंगर फ्राईज. त्याला खूप आवडतात आणि मला देखील खूप आवडतात. तर म्हटलं आज ब्रेकफास्ट आपण याचाच करूयात. तर इथे तेच त्याच्यासाठी मी इथे फिंगर फ्राईज फ्राय करत आहे.
बघू शकता इथे किती छान ते फ्राय झालेत. तोपर्यंत आयुष आंघोळीला वगैरे गेला होता, तो त्याचा आवरून घेतो, काही त्रास वगैरे देत नाही आता, तो त्याचा आवरतो वगैरे. जसे मुलं मोठं झाले ना जरा समज येते करतात, छोटे असल्या थोडे मुलं चिडचिडच करतात, ऐकत नाही. पण जसा वेळ जाईल तशा गोष्टी छान होतात. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी वेळेवर सोडून द्यायला हव्यात असं मला तरी वाटतं. कोणत्याही गोष्टीचा हट्ट करणे किंवा ठास करणे हा योग्य नाही. जेव्हा वेळ यायची तेव्हा सगळ्या गोष्टी होत्या. मी त्यातलं एक्झाम्पल सांगते तुम्हाला, कारण की जे काही पाहिजे असेल ना तर आपण खूप हट्ट करतो आणि आपण जे आपल्यासमोर सुख आहे आपण ते सुद्धा एन्जॉय करत नाही, जे नाही त्याचंच आपण हे करत बसतो. मग आपल्याला ते दुःख आणखी जास्त वाटायला लागतं आणि आपण आपला आनंद आपण आपण स्वतःच हिरवून घेतो. त्याच्यामुळे स्वतःला खुश आणि आनंदित ठेवायचं असलं तर आपण स्वतःच एक आहे आपल्यासाठी की आपण स्वतःच आपल्या स्वतःला आनंदित ठेवू शकतो आणि तो हक्क आपण दुसऱ्याला दिला नाही पाहिजे.
बघा, चाललाय क्रॉस करायला.
स्वतःनी स्वतःला पॅम्पर केलं पाहिजे, स्वतःनी स्वतःला आनंदित ठेवलं पाहिजे. आहे त्या सुख मानलं ना तर सगळ्या गोष्टी इझी होतात असं मला वाटतं. आणि इथे बघा आयुष कसं ट्युशनला चाललं, बघा कसा रोड क्रॉस करायला शिकला माझा बाबू. आता एकटाच जातो सोनू. आता इथून जाणार बरं का, आता बघा तुम्ही जाणार, उभा राहणार, मला बाय बोलणार. मी इथं खिडकीतच थांबायचं तो जाऊपर्यंत, मला बाय बोलणार, मग पुढे जाणार.
बाय.
आणि कधी जर इन केस काही काम असेल किंवा मी किचनमध्ये काही स्वयंपाक करत असेल, नाही मी इथे आले ना तर तिथेच थांबतो, आवाज देतो आई आई असा आवाज देतो.
आणि
जेव्हा मी त्याला म्हणेल बाय बाळा तर तेव्हा जातो.
इथे सगळं नाश्ता वगैरे झालेला आहे. मी नाश्त्याची भांडी वगैरे सगळे आवरून घेते, गॅस वगैरे पुसून घेते.
त्यानंतर बघा इथे जे काही किचनवर जे ऑइल वगैरे उरलं होतं तर तेच मी इथे पुसून घेते. तुम्ही म्हणत असाल की तिची कढाई किती काळी पण आहे, काळी जाऊ द्या, इग्नोर करा, करू आपण चेंज. सगळ्या गोष्टी मी चेंज करणारच आहे. थोडं टाईम आहे काही गोष्टींना, प्रत्येक गोष्टींची वेळ असते. आणि म्हणत असेल तिच्या गॅसच्या पण शेगडे किती ती काळी झाली. ते स्टीलचं आहे बघा, ते दूध वगैरे उकळी जाऊन ते काळीच पडलेले आहे, ते खराबच झालेले आहे शेगडी, तिचे पाय वगैरे पण खराब झाले आहे. पण मी टेम्पररी आता तिच्यावर काम चालू आहे. जुगाड जुगाड केलाच पाहिजे. संसार आहे म्हटल्यावरती आपण बारीकाईने संसार करणं गरजेचं आहे. केला तर सुईच्या टोका इतकं आहे, नाही केला तर काही नाही, अशी काहीतरी म्हण आहे पहिल्या बायकांची.
तर चला बघा, इथे सगळे मी पुसून वगैरे क्लीन वगैरे करून घेतलं. आता भांडी आहे ती तेवढी घासून वगैरे घेते लगेच, म्हणजे छान आपल्याला किचनमध्ये असं आलं की छान वाटतं. कारण की आत्ता माझं फक्त ब्रेकफास्ट झालेला आहे आणि मला आणखी देवपूजा करायची राहिलेली आहे माझी, तर मला ती देवपूजा करून घ्यावी लागणार आहे. तर मी इथे फक्त भांडी वगैरे घासून घेते, ही चहाची नाश्त्याची जी काही भांडी पडली ती. तर बघा, तुमच्या घरात संडे असल्यावर पण कसं असतं रुटीन. म्हणायला संडे असतो की आज सुट्टी आहे, तर तसं नसतं. घरातल्या लेडीजला सुट्टी कधीच नसते. त्यामुळे बाहेर जाऊन जॉब केलेलं कधी चांगलं. कधीतरी त्या व्यक्तीला सुट्टी असती, कधीतरी तो दिवस त्याच्यासाठी त्याला जगता येतो. तसं ज्या लेडीज दिवसभर घरी असतात त्यांना हेच असतं की ह्या घरी दिवसभर मग काही यांना काम नाही, पण घरात खूप काही काम असतात, त्यांना ते सगळे काम करावेच लागतात. आणि हो, ज्या वर्किंग वुमन आहेत ना, त्यांचं जर स्ट्रगल खूप महान आहे, त्यांना माझं सेल्यूट. कारण की त्या घरातलं सगळं काम करून बाहेर बाहेर पण जाऊन ते बाहेरचं काम करून येऊन परत घरातलं पण करतात. तर खूप त्यांना मानलं पाहिजे. जे आहे ते गोष्टी आपण ॲक्सेप्ट केल्या पाहिजे. प्रत्येक प्रत्येकाच्या ठिकाणी बरोबरच असतो. प्रत्येकाला समजून घेतलं पाहिजे. प्रत्येकाला भावना आहे, मन आहे, सगळ्यांचा विचार करून पुढे जायचं. आणि जनरेशननुसार सर्वांनी बदललं पाहिजे असं मला वाटतं. बाकी जो तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न, मला सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगत आहे. सगळ्या गोष्टी सोप्या होतात बघा. आपण स्वतःहूनच समोरच्याला समजून घेतलं ना, हर एक गोष्ट समजून घेतली ना, आपल्याला त्या समोरच्याला देखील आणि आपल्याला देखील त्या गोष्टी सोप्या होऊन जातात. चला तर असो, इथे बघा मी देवपूजा करून घेत आहे. माझी देवपूजा राहिली होती तर तीच मी ते बघा देवपूजा वगैरे करते. देवपूजा केली की एक वेगळंच घरात पॉझिटिव्हिटी निर्माण तयार होते आणि छान वाटतं मनाला, दिवसभर प्रसन्न वाटतं. आणि संध्याकाळची सांजवात केल्यावर देखील खूप भारी वाटतं. मला हे करायला खूप आवडतं. सकाळची देवपूजा, संध्याकाळची सांजवात, मला हे दोन गोष्टी माझ्या आयुष्यात खूप इम्पॉर्टंट आहे. मी हे न चुकता करते. असं नाही की एक दिवस केलं एक दिवस नाही, नाही, डेली मी रोज हे करतेच. त्यानंतर इथे श्रीमान सरकार पण आले होते, त्यांचं पण चालली होती काही पूजा, त्यांना काहीतरी हवं होतं वाटतं.
चला तर आजचा संडे असा होता, खूप लेझी लेझी गेला. लेट उठलं का असंच होऊन जातं, सगळी कामं लेट आवरल्या जाते आपली आणि मग कंटाळा देखील येऊन जातो आपल्याला. त्यानंतर इथे भाजी आली होती, ही सगळी भाजी मला निवडून घ्यायची होती, साफ वगैरे स्वच्छ करून. हे भाजी एक निवडणं काम बाबा अवघडच असतं ना, एवढी मला ती भाजी निवडताना झोप येते ना, भाजी निवडायचीच नाही वाटत. पण चला, कोण निवडून देणार ना, आपल्यालाच आपले कामं करावे लागणार. तर मी इथे भाजी वगैरे निवडून घेते.
एवढी भाजी मला साफ करायची आहे आता, बघू शकता.
तर असा होता आजचा संडे. मी स्वयंपाक वगैरे काही दाखवलेलं नाही आहे.
तर ही भाजी मी साफ करून घेते.
तर कसा वाटलं तुम्हाला, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंट्स करा आणि तुमचे प्रेम आशीर्वाद असेच माझ्यासोबत कायम राहू द्या.
तर इथे बघू शकता हे सर्व भाज्या आहेत, ह्या आता मी निवडून घेत आहे एक एक करून. इथे हा आहे कोबी.
काही चुकत हुकत असेल तर माफ करा.
हे बघा, इथे सर्व ह्या भाज्या आहेत आणि मी ह्या भाज्या निवडून घेणार आहे.
माझ्या एडिटिंगमध्ये किंवा काही व्हिडिओ तुम्हाला दिसत नसेल तर त्याबद्दल सॉरी.
आणि आता वाजलेले आहे 4:30.
लवकरच मी व्यवस्थित एकदम प्रेझेंटेबल तुमच्यासमोर येणार आहे.
कधी माझं निवडून होईल काय माहिती. परत मला अजून किचनमध्ये राहिलेली भांडी पण घासायची आहेत.
काही बेसिक गोष्टी माझ्याकडे नाही आहे शूटिंगच्या, तर ते मी घेणार आहे.
चला बाय.
तर हे बघा, त्यानंतर हे आमचं एक डिस्कशन चालू आहे. हे येणाऱ्या ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला. आमच्या लेडीजचं काहीतरी नवीन चालू आहे. ह्या माझ्या फ्रेंड आहे मीनाक्षी ताई, खूप छान आहेत. त्या दिवशी तुम्ही या व्लॉगमध्ये बघितलं असतील बघा सुवासनींच्या. तर तेच मी तर भाजी साफ करत होते तेव्हा त्या आल्या होत्या. चला तर बाय.
आणि इथे ज्या दिसत
दिसत असेल ह्या आहे प्रियांका ताई. तर आम्ही छान असं काहीतरी लेडीज मिळून मिळून करणार आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करेन नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बघायला विसरू नका काय मी करणार आहे सिक्रेट. चला तर बाय मंडळी, लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.